मागील वर्षी मुंबईतील घाटकोपरमध्ये वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळलं होतं. या दुर्घटनेत सतरा जणांचा जीव गेला होता, तर सत्तरहून अधिक जण गंभीर जखमी झाले होते. त्याप्रमाणेच पुणे या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी होर्डिंग, अनधिकृतपणे लावलेले फ्लेक्स बोर्ड हे नागरिकांच्या जीवावर बेतलेलं पाहायला मिळालं. यानंतर राज्यभरात अनधिकृत होर्डिंग आणि फ्लेक्स बोर्ड संदर्भामध्ये राज्य शासनानं कारवाई देखील केली होती. गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर शहरासह परिसरामध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अशातच एक मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देण्याची घटना अहिल्यानगर शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या चौकामध्ये पाहायला मिळाली. काल झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसासह पावसानं पोलीस अधीक्षक कार्यालय चौकातील होल्डिंगचा लावलेला फ्लेक्स मुख्य वीज वाहक तारांवर अडकला असून त्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. याकडे महावितरण, महानगरपालिकेसह पोलीस प्रशासनाचं देखील दुर्लक्ष झाल्याचं निदर्शनास आलं. पोलीस अधीक्षक कार्यालय चौकातून दिवसभरात अनेक वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात होत असते. गेल्या बारा ते चौदा तासांपासून वादळी वाऱ्यानं फाटलेला फ्लेक्स विद्युत वाहक तारांवर लटकलेला पाहून देखील कुठल्याही प्रशासनानं यावर कारवाई केल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. या घटनेनंतर मुंबईतील घाटकोपर दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची वाट प्रशासन पाहत आहे का, अशी संतप्त प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
संपूर्ण राज्यामध्ये सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे आणि जोर त्याचबरोबर जोरदार वारा यामध्ये आहे. आज जर पाहिलं तर अहिल्यानगर शहरात जे पोलीस अधीक्षक कार्यालय, एस पींचं जे ऑफिस आहे, त्या ठिकाणीच विद्युत तारेला फ्लेक्स बोर्ड लटकलाय. तो फ्लेक्स बोर्ड अर्धा तारेवर आणि अर्धा खाली आलाय. जर मागची जर घटना पाहिली तर घाटकोपरमध्ये तेरा मे दोन हजार चोवीस रोजी झाली होती. त्याच्यामध्ये सतरा लोक मृत्युमुखी पडले होते आणि इतकं होऊन देखील सुद्धा प्रशासन, आज महावितरणचे अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालय, एस पींचं कार्यालय, तिथं अर्धा बोर्ड तारेवर आहे आणि ती पण लाईन आहे मुख्य विद्युत प्रवाहाची लाईन आहे त्याच्यामध्ये आणि अर्धा रोडवर आलेला आहे. जर जाता येता जर लोकांना त्यामध्ये झटले, त्याचा हात लागला तर त्यामध्ये करंट उतरल्याशिवाय राहणार नाही आणि करंट उतरलेलाच असेल आणि कुणी जर त्याला चिटकलं आणि कोणाचा जर मृत्यू त्यामध्ये गेला तर याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिकेचे आयुक्त, महावितरणचे अधिकारी आणि विशेष म्हणजे दोन दिवसापासून झोपलेले पोलीस अधीक्षक या ठिकाणी या मृत्यूला जबाबदार राहतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. लवकरात लवकर कारवाई होणं गरजेचं आहे आणि जर कारवाई झाली नाही तर अनेकांचा बळी या ठिकाणी जा जाईल याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे.